तर नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे कजगाव पाटीला.
नमस्कार.
बघू शकता पूर्ण गर्दी आहे आणि आपल्याला या पाटीवरती दोन्ही हिरे पाहायला भेटले.
एकदम बरोबर.
बरं, नाव सांगा तुमचं.
पृथ्वीराज पाटील, डॉक्टर पृथ्वीराज पाटील.
असं आहे का? हां हां. बरं, आता तुम्ही डॉक्टरकी करताय आणि नाद पण करताय, त्याच्याबद्दल सांगा थोडंसं.
हा, ते बैलप्रेमी शोके आणि जनावरांची सेवा बी चांगली होते, निगा बी चांगली ठेवतात मित्रमंडळी, त्याच्यामुळे तो आम्हाला नांदच एक.
हां हां. असं आहे का? हां हां. किती आहेत तुमच्याजवळ असे?
आमच्याकडे दोन, एक राणा अण्णा डेपुजीचा, शरद बदाण्याचा पिस्टन आणि माझा एक सरपंच आणि एक संयम.
हां हां. असं आहे का? सनपद म्हणजे असे 4 ते 5 बैल आहेत तुमच्याजवळ.
4 ते 5 बैल आहे.
हां हां. बरं, आता या नियोजन करणाऱ्या मंडळीबद्दल काय सांगणार तुम्ही?
मंडळी अशी आहे की ज्याची पाठी लागली त्याला सर्वांचं सहकार्य लागतं. माझी असो मला सहकार्य, त्यांची असो ते सहकार्य करता.
हां हां.
भानगडी वगैरे कोणाच्या काही होत नाही.
काहीच होत नाही. हां.
मंडळीला खर्च बी तेवढा आहे ना दादा आमचा.
असं आहे का? हां हां.
जेवण खावण सर्व मंडळीची दक्षता चांगली आहे ना आमची.
असं आहे का?
आणि तुम्ही येता चॅनलवाले, त्याच्यामुळे आमचा सपोर्ट जास्त वाढतो, आमचा आनंद जास्त
हां.
असा विषय.
वाढतो त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. आज जर आपला म्हणजे जेवढे व्हिडिओ आपण यूट्यूबला वगैरे पाठवले तर तेवढंच माणसाला.
हा हा, ते पाहून अजून नवीन नवीन तयार होता, नवीन विद्यार्थी अजून.
हां. बरोबर बरोबर. बघू शकता मित्रांनो,
हो हो, ओके ओके.
आदर आहे दादा तो.
पिस्टन आणि राणा बघू शकता.
इस्टन हे राणा मा घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
हा पिस्टन आदत आहे का?
हा, आदत
आदर आहे आदर.
ओ, लय मोठा माप आहे ना त्याचं.
आहे, माप मोठं आहे, पण मालकाचं बी माप मोठं आहे आणि त्याचं बी.
हा हा. असं आहे का? हा हा, बघू शकता मित्रांनो राणा. बरं, तुम्ही आता हा नाद करताय, या नादामध्ये काय शिकायला भेटतंय तुम्हाला?
या नादामध्ये एक कमीत कमी म्हणजे बैलांना जीवनदान जास्त मिळतंय.
हा हा.
लोक खाण्यापिण्याची व्यवस्था चांगली ठेवता, नाही तर मग लोक कसे भरता, काम झालं की विकून द्यायचे, तसं काही कोणी करत नाही आता.
बरोबर बरोबर.
त्यांची सेवा जबरदस्त करताय. कोणी काही खाऊ घालतं, कोणी काही खाऊ घालतं, खोबरं, खारीक, बदाम, काजू, तूप असे खर्च करतात.
हा हा. असं आहे. बरं, यांना काय खाद्य वगैरे चालतं?
यांना आता बुलेट राजा म्हणून आहे, उडदाची डाळ आणि गावरानी तूप.
हा हा हा. असं आहे का? आणि असा कुठला क्षण आहे की तो क्षण आठवतो तुम्हाला की आपला बैलाने आपल्यासाठी केलेलं आहे म्हणून आपण त्याच्यासाठी पण करायला पाहिजे बा काहीतरी?
काय असं काय करतो रे तू? आम्ही यात्रा ठेवतो भैरवनाथ महाराजाची, तिथं आमच्या यात्रेमध्ये आम्हाला आमचे बैल सपोर्टच करतात.
हा हा. असं आहे का? हा.
पहिलं तर नाही, पण दुसरं तिसरं बक्षीस आम्हाला भेटतं.
भेटतच. हा हा. बघू शकता मित्रांनो, गावातल्या मैदानात कधी मालकाचं मन नाराज होऊ देत नाही आणि नंबर हा त्यांना फिक्स भेटतो.
नाही नाही नाही, ते खांदानं काढल्यावर तुम्ही लागलास.
बरं, आता राणाबद्दल काय सांगणार आहे?
राणा तो बिनजोडचा बादशाह म्हणून आहे. अण्णा डेपुजीचा आम्ही त्याला आज पाठीला घेऊन आलेलो आहे.
असं आहे का? हा हा.
शिरसमणीकरांचा.
शिरसमणी, शिरसमणी.
शिरसमणीचा. हा. असं.
त्याला म्हटलं आम्हाला पाठीला दे, लगेच मित्र एक दुसऱ्यांना बैल
बरं.
हा मालक आहे त्याचा आदर.
देतो.
बरोबर बरोबर.
बघत्या बघत्या म्हणून.
हा हा मालक त्याचा छोटा भाग.
असं आहे का? छोटा भगत.
आणि एक प्रत्येकाचा एक एक राहतो, त्याला सहकार्य लागतं, एकाचा दुसऱ्याचा मागून अशी पाठी घ्यावा लागते.
बरोबर बरोबर. प्रत्येकाचा सपोर्ट पाहिजे तरच आपलं चालतं गाडं.
हा हा, चालतं मग ते. हा, मित्रमंडळी त्यालाच म्हणतात.
असं आहे का? आता गाड्या कोणासोबत आहेत मग?
आता त्या वडाळ्यासोबत आहे, त्यांचं नाव काय बैलांचं?
वडाळ्यावाल्यांसोबत आहे का?
त्यांचं काहीतरी म्हणजे आहेत ते पण मग दाखवत नाही, कारण लपून गाडी घेता, लपून राहते.
हा हा बरोबर बरोबर. हा हा.
आता 21,000ची का 11,000ची?
म्हणजे त्यांचा एक आदात, तुमचा एक आदात. हा हा. एक बैल लपून आहे का? तर बघू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे बैलांचं नियोजन असतं आणि जी मागे मंडळी असते बैलांच्या त्यांच्यासाठी खूप काही कष्ट करावं लागतं.
तीन रे भाऊ. या या आबा,
त्यांनी त्या प्रकारे सांगितलेलं जे की मंडळी तेव्हाच मागे राहते जेव्हा आपण त्यांच्यासाठी किंवा त्यांचं काम ऐकत असतो.
या या आवरान सांगते रे काढ म्हणजे किसाना नामले जाऊ दे. अहो काय नवीन लवर मग तुम्ही सांगा.
बघू शकता माप आदत आहे. आणि या गर्दीमध्ये आपल्याला बघायला भेटला रुबाब. बरं नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार दादा, माझं नाव अक्षय बापू आटकर, होलसरचे आम्ही.
हा हा.
आपला बैल आहे रुबाब.
हा
तर मालेगाव शेटला होता घोड्या बैल मी तर आता आणलाय त्याला आम्ही त्या कजगाव पाटीवर.
हा हा. असं आहे का? म्हणजे आता खरेदी केलेली आहे का हिची?
नाही नाही, आपलाच होता पण तिकडं पाठवला होता, मग त्याच्यानंतर इकडं आणला आपण त्याला.
पाठवलेला होता. हा हा. असं आहे का?
हा,
बरं गाडी वगैरे झाली का तिची?
गाडी नाही अजून, आता आमचा नंबर येणार आहे तर आम्ही तिचा.
हा हा. असं आहे का?
हा,
हा हा. बरं बैलाबद्दल काय सांगणार आहे तुम्ही?
बैल काही सांगाबद्दल काही विशेष नाही त्याच्यात, कारण की बैलच तसा आहे तो.
नाही का? असं आहे का? आतापर्यंत किती मैदान आणि किती बिनजोड मारले ते?
आतापर्यंत मैदान नाही घेतलंय, पण तिकडे मालेगाव साईडला घोड्या बैल मी तर टॉपलाच पहिला आहे तो.
असं आहे का?
हा,
टॉपमध्येच का? हा हा. आणि कुठल्या घोड्यासोबत जास्त पळालेला आहे तो?
तो घोडा म्हणजे तिकडेच पडलाय त्यांच्या साईडलाच, पण आपल्या काही नाव माहीत नाही त्याचं.
नाही का?
हा,
हा, बघू शकता मित्रांनो, एकदम टॉपला चाललेला आहे घोड्या बैलात पडलेला बैल, पळालेला बैल आहे. आणि बिनजोडचा बादशाह म्हणून ओळख आहे त्या बैलाची. बरं आता याचं खाद्य वगैरेचं कसं नियोजन आहे?
खाद्य वगैरे काही नाही, त्याला 2-2 लिटर दूध आहे, गिन्नी आपलं हे उडीदची डाळ आहे, बस पिठाचे गोळे, बस एवढंच आहे.
हा हा. हा हा. असं आहे का?
आणि त्याला 4-5 दिवसातून म्हणजे राऊंड मारला जातो,
4-5 दिवसातून फेरा मारला जातो.
बस बस.
असं आहे का? हा. आणि पळायला कोणत्या खांदी वगैरे येतो?
चारही खांदी पीठ येतो.
चारी खांदी पीठ आहे का?
हो, पब्लिकला तर काहीच वांधा नाही, डायरेक्ट पब्लिक आला म्हणजे आत्तापर्यंत पाहिला ना तुम्ही, डायरेक्ट उडावून देतो माणसाला फुल.
आणि पब्लिक वगैरे नाही का? हा हा. फुल पब्लिक. असं आहे का?
हा,
हा हा. बघू शकता मित्रांनो, फुल पब्लिक बैल आहे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे नाही आहे.
तर आपल्या इकडे गिट्टी पण आहे ना.
आणि अजून एक बैल आणलेला आहे त्यांनी, सचिन भाऊ करमुड यांचा गिट्टी आहे. नमस्कार भाऊ, काय सांगणार आपल्या या गावठी कट्ट्याबद्दल
नमस्कार दादा. हा काय गिट्टी आहे त्याचं नाव काय?
काही? नमस्कार भाऊ.
नमस्कार दादा.
हा आपला कुठला बैल आहे?
वामनरावांचा बैल आहे तो, वाघऱ्याचा आहे, एकच नंबर आहे, टॉपला पाहिजे तो.
वाघऱ्याचा आहे
प्रत्येक बैला मी तर तो असा पहिला त्याला बैलच पुरला नाही आजपर्यंत.
नाही का?
लहान आहे, कीर्तिमान मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे त्याचीवाली, एकच नंबर.
कीर्तिमान असा बैल आहे, पूर्ण गावठी आहे. बघू शकता मित्रांनो, पूर्ण गावठी मिक्सचर बैल आहे. माप छोटं आहे पण दरारा खतरनाक आहे.
दमारा दमारा येतो.
पण काय सांगणार आपल्या बैलाबद्दल?
सांगाबद्दल काही विषय नाही, त्याला खाणं पिणं एकदम टकाटक आहे, दूध आहे वगैरे एकदम डाय पीठ.
असं आहे का? आणि आता गाड्या कोणासोबत आहेत?
गाडी आता आम्ही घेतली आहे नेरी वडाळा, त्यांच्यासोबत आहे बिनजोड 2100 रुपये 4200 रुपये लावली आहे.
हां हां. असं आहे हां हां.
आता बघू मग.
हां बरोबर, चालेल, धन्यवाद.
जय खानदेश.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे कजगाव पाटीवरती.
नमस्कार.
कजगाव पाटीवरती पूर्ण फुल गर्दी झालेली आहे आणि त्या गर्दीमध्ये आपल्या माऊली ग्रुपची मंडळी आपल्याला भेटलेली आहे. बरं, नमस्कार गुलू दादा,
नमस्कार शंभू.
काय काय म्हणता पाटीचं काय नियोजन आहे?
काही नाही, आता झाल्या तिन्ही गाड्या झाल्या.
तिन्ही गाड्या झाल्या का?
हो.
हां हां. बरं, आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे म्हणल्यावर हाकलण्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसला?
नाही, वासर माऊलीची कॉपी करताय ना.
असं आहे का?
हो.
हां हां. आणि आता सध्या माऊली कुठे आहे?
माऊली आता सासवडला आहे, पुण्या भागात.
पुणे भागात आहे का?
हो.
हां हां. बघू शकता मित्रांनो, माऊली पुणे भागात आहे, परंतु माऊलीची जी टीम आहे ती पूर्ण इथं हजेर आहे. बरं, आता माऊलीचं नियोजन वगैरे कसं काय चालू आहे तिकडं?
माऊलीचं नियोजन का परफेक्ट चालू आहे एकदम. माऊली आता चांगला पडतोय, चांगल्या बैलांमध्ये पडतोय.
असं आहे का? हां हां.
आता ये जाईल आता पुढच्या महिन्यात मैदान आहे एक, तिथे चांगला बैल टाकलाय त्यांनी.
हां हां. असं आहे का? आणि आपल्याकडं कधी पाहायला भेटेल तो माऊली?
हो. माऊली तरी अजून 2-2.5 महिन्यात.
2-2.5 महिन्यात का? हां हां. बघू शकता मित्रांनो, इथं माऊलीने आता जे माऊली म्हणजे आता एक शेती कामाचा बैल होता, परंतु त्यांनी स्वतःच्या वेगाचा जोरावर स्वतःचं नाव केलं होतं आणि त्याच्यासोबतच डोंगऱ्याची कॉपी आहे का?
डोंगऱ्याची कर्बन कॉपी शंभूदी. हो, तिकडं सुनील मोरे म्हणतो ना, डोंगऱ्याची कर्बन कॉपी पडाली.
हां हां. असं आहे का?
हो.
आणि त्याच्यात सोबतच माऊलीने जी आता मागं ते बघू शकता आपण, पूर्ण 5-6 वासरं आहेत आता इथं हजेर, फक्त 4च आहेत आणि बाकीच्या घरी आहेत का?
बाकीचे घरी आहे शंभू अजून. हो.
हां हां, चालेल.
तर नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
कजगाव पाटीवर या गाडीने गुलाल केलेला आहे. बरं नमस्कार काका.
हा, गुलाल आता. नमस्कार नमस्कार.
कुठली गाडी?
गाडी पौऱ्याची.
पौऱ्याची आहे का?
हा.
हा हा. किती किती जाते?
आता आताच आहे दोघे.
दोघं आदत आहे का?
हा.
हा हा.
कोबरा जेव्हा आपला एक फेमस नाही कोबरा.
असं आहे का?
हा.
हा हा. बघू शकता मित्रांनो, ही गाडी झालेली आहे पौऱ्याची. बरं, नाव नाव काय त्यांचं?
दुसरं दंगल. हा, याचं नाव सिकंदर. ते नाव काय आहे? राजा.
राजा.
राजा सिकंदर.
हा.